आणि अशा एकांतात स्वच्छंदपणे वनविहार करावा या एकाच हेतूने इथपर्यंत येणं केलं, कारण मला असा एकांत हवा होता. या रानपाखरांचा आवाज मला माझ्या कर्णाने ऐकायचा होता आणि म्हणूनच तर इतर मैत्रिणींच्या घोळक्यातून केव्हा इथं आले इतर मैत्रिणींना कळलं सुद्धा नाही. पण तरी पण पहा तरी दूरवर जर पाहिलं असेल ना तर हिरव्यागार गवताची तनावस्त्र परिधान केलेली पठार असं वाटतं खरं की अंग झोकून द्यावं आणि या निसर्गाचा निर्भार घटकान घटका असाच प्राशन करावा. पण त्याहीपेक्षा इथं आल्यापासून पाहते मी मी इथं आल्यानंतर इथं तऱ्हेतऱ्हेचे बदल होऊ लागले. या रानपाखरांचा एकाएकी चिवचिवाट वाढू लागला. हे रंगीबेरंगी पुष्प एकाएकी माना डोलावू लागल्या. मला तर असं वाटतं जणू काही या साऱ्यांना असं वाटलं असेल की जणू काही एखादी वनपरी झाली की काय. आणि म्हणूनच तर या वनपरीच्या स्वागतासाठी ही सारी वनराई नटली आहे. हो, ही सारी वनराई नटली आहे. हा मंद वारा वारा हवा धुंद झाली, हा मंद वारा वारा हवा धुंद झाली. कारण कारण काय सांगा? वनपरी आली आली वनपरी आली आली वनपरी वनपरी आली आली वनपरी आली. हा मंद वारा वारा हवा धुंद झाली, हा मंद वारा वारा, हा मंद वारा वारा, हा मंद वारा वारा हवा धुंद झाली. वनपरी आली आली वनपरी आली आली वनपरी वनपरी आली आली वनपरी. फुलल्या डाळी फुलल्या जुई. ही ताई तुझी एक सारखी माझ्याजवळ.
फुलल्या जाई, फुलल्या जाई, फुलल्या जाई, फुलल्या जुई, चोरुनी बघती कशा बनवी, चोरुनी बघती, चोरुनी बघती, चोरुनी बघती कशा बनवी. हा मंद वारा वारा हवा धुंद झाली, हा मंद वारा वारा, हा मंद, हा मंद वारा वारा हवा धुंद झाली. वनपरी आली, वनपरी आली आली, वनपरी आली, वनपरी. खरंच असं वाटू लागलं इथला त्याग करून कुठे.